लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता काही गुंड सिद्धूला किडनॅप करून घेऊन गेलेले असतात. हे सर्व रवी आणि सुपर्णाचं काळं कारस्थान असतं. त्यांनाच आता सिद्धूला पोलिसांच्या कचाट्यामध्ये अडकवायचं आहे आणि त्याच्यासाठी सुपर्णाने गुंडांना सुपारी देऊन सिद्धूला किडनॅप केलेलं असतं. त्यानंतर भावना जेव्हा सिद्धूला शोधते तेव्हा भावनाला सिद्धू सापडत नाही, परंतु भावना सिद्धूला शोधूनच काढते. ती त्याला त्याला गुंडांच्या तावडीतून त्याचा जीव वाचवते. भावनाच्या हुशारीमुळेच सिद्धू गुंडांच्या तावडीतून सुखरूप सुटलेला असतो. त्यानंतर इकडे आता मात्र आजीला घरी आणलेलं असतं. तिथे हरीश आणि सिंचना आजीला भेटायला आलेले असतात. त्यानंतर लक्ष्मी हरीशचा चांगला समाचार घेते. ती हरीशला म्हणते की आजी हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा एवढे दिवस तुम्ही कुठं होतात? माझ्या जयंतने या जावयाने सगळी आजीचं हॉस्पिटल आणि सगळं दुखणं काढलेलं आहे. तो रात्रंदिवस तिथे बसून होता आणि तुम्ही आजीचे सख्खे नातवंड असून तुम्ही आज इथे आजीला भेटायला आलेला आहात. त्यानंतर तुम्ही आजीची अजिबात जबाबदारी घेतलेली नाही. एवढे दिवस तू हरीश कुठे होतास? आज तुला आजीची आठवण झालेली आहे का? हे ऐकल्यावर मात्र हरीशची पूर्ण बोलती बंद होती आहे. सिंचना मात्र लक्ष्मीला उलट उत्तर द्यायला तयारच असते. ती म्हणते की आई, आम्हाला ऑफिस असतं आणि ऑफिसमधून आम्हाला सुट्टी घेता येत नाही, त्याच्याचमुळे आम्हाला आजीला भेटायला यायला जमलं नाही. यात हरीशची काहीही चूक नाही, कारण तो मला ऑफिसला सोडवतो आणि पुन्हा घ्यायला येतो. त्यानंतर तुम्ही त्याला काहीही बोलू नका, ते मला अजिबात आवडणार नाही. लक्ष्मीला जेव्हा सिंचना असं उलट उत्तर देते तेव्हा लक्ष्मीचीच तळपायाची आग मस्तकाला जाते. जान्हवीसुद्धा हे सर्व ऐकत असते, परंतु जान्हवी बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नसते, कारण की जयंतबद्दलचे धक्कादायक खुलासे जान्हवीला होतच असतात.